संख्याज्ञान आणि पायाभूत साक्षरता त्या दोन गोष्टीवर शासनाने सगळ्यात जास्त भर दिला आहे आणि त्या अंतर्गत त्याच्यासाठी ती तयारी व्हावी म्हणून हा मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि या निमित्तानं आपलं प्रशिक्षण हे राज्याचं, जिल्ह्याचं झालं.
पहिलीतल्या मुलांना भीती वाटू नये म्हणून शाळापुर्व तयारी मेळाव्यांचं आयोजन केलेलं आहे. मुलांची भीती कमी व्हावी हा त्यामागचा उद्देश होता. तसंच आणि आणखी एक जाणवलेला फरक म्हणजे मी जेव्हा 2005 साली जॉईन झाले त्यावेळेस वेगळं वातावरण होतं.
माझ्याकडे आपल्याला पहिल्या जो स्टॉल आहे तो आहे स्वागत आणि नोंदणी आहे. मग त्यामध्ये जो विद्यार्थी, त्या विद्यार्थ्याला आपल्याला हे कार्ड भरून घ्यायचं. या ठिकाणी विद्यार्थ्यांचं विकासपत्र आहे, नाव आहे या कार्डचं, त्याचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव, त्याचं वय, महिने आणि
वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा, भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला.